लागत आहे तुम्ही मला सांगा इथे जिंकणार की नाही जिंकणार ही सीट देणार की नाही देणार जिंकून किती अजून बघा आपली सीट येणं महत्वाचं आहे आणि मी हे सीट येणं महत्वाचं एवढ्यासाठी सांगत आहे कारण महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असो काँग्रेस असो आपले सगळे मित्र पक्ष असो इंडिया आघाडी म्हणून आपण जिथे जिथे लढत आहोत वातावरण सगळीकडे एकच आहे की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा राज्यातच नाही तर देशात पण येईल असं आता चित्र बदलत चाललेलं आहे देशभरात परिवर्तनाच्या वारे वाहू लागलेले आहेत उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जर आपण पाहाल तर प्रत्येक राज्यात ज्या काही प्रचारसभा आपल्या इंडिया गाडीच्या सुरू आहेत तुफान गर्दी होत आहे जनता येत आहे आशीर्वाद द्यायला येत आहे आणि कुठे ना कुठे तरी सांगतायत की दोन हजार चौदाला आम्ही एक चूक केली होती दोन हजार एकोणीसला एक चूक केली होती आणि ते अशा शब्दात सांगतात एक ही भूल एक ही भूल करणार परत हेच सांगतात सगळीकडे कारण सगळीकडे आपण पाहाल वातावरण एकच आहे सगळीकडे आंदोलन पेटलेली आहेत जनता त्रस्त आहे ते दुसरं माईक बंद करा ना जरा ठीक आहे बंद झालं सगळीकडे हेच वातावरण आहे की आम्हाला आता बदल हवाय आम्हाला जे सरकार आमच्या डोक्यावर बसवलेलं आहे भाजपाचं सरकार जे बसवलंय ते आम्हाला नको आहे एकेकाळी आम्ही पण त्या सरकारमध्ये होतो भाजपासोबत होतो प्रचार करत होतो आम्ही पण स्वप्न घेऊन आपल्यामध्ये आलो होतो आणि आम्हाला वाटलं होतं की ह्या देशात चांगलं काहीतरी घडू शकेल देशाला जेव्हा पासष्ट वर्ष झाली तेव्हा भाजप विचारत होतं की पासष्ट सालो मे काँग्रेसने क्या किया बरोबर ना विचारलं होतं त्यांनी दहा वर्ष बहुमताच सरकार स्वतःच सरकार भाजपचं सरकार दहा वर्ष आता पलटून गेल्यानंतर पण विचारतात पचहत्तर साल मे काँग्रेसने क्या किया अरे मग दहा वर्ष होता होती कोणाच्या हातात त्यावेळी जेव्हा आपण विचार करत होतो त्यावेळी जेव्हा आपण प्रचार करत होतो आपल्याला वाटलं होतं सामान्य नागरिकाचं सरकार येईल शेतकऱ्यांचं सरकार येईल महिलांचं सरकार येईल तरुणांचं सरकार येईल वंचितांचं सरकार येईल पण आज जे काही दिसत आहे चित्र ते एवढं बेकार चित्र झालेलं आहे भयानक चित्र झालेलं आहे भीती वाटायला लागलेली आहे कुठे ना कुठे तरी हा वाद किती चिघळणार आणि जी आंदोलन आहेत ते पुढे काय रूप घेतील हे जे आज आपण पाहतोय देशभरात मला तुम्ही सांगा इथे शेतकरी बांधव किती आलात जरा हात वरती करून दाखवा सगळे शेतकरी बांधत ना खरे शेतकरी बांधत ना खोटे कोणीच नाही ना ते भाजपाच्या ऍडव्हर्टाईज मध्ये येतात व्हिडिओमध्ये येतात तसं ऍक्टर कोणी नाही ना ते काय पापाने वॉर रुकवादी वगैरे तसे कोणी नाही ना ठीक आहे मग आज तुम्हाला विचारतो इथे मध्ये मी मग अशी ड्रोन बघितला होता ड्रोन कुठे ड्रोन हो? कोणाच्या हातात आहे जरा दाखवा बाहेर गेला ड्रोन येऊ शकतो का परत कोण चालत आहे ड्रोन बोलवा बोल येईपर्यंत तुम्हाला सांगतो ते ड्रोन बोलवा बघा जर कुठे हा ड्रोन सगळ्यांनी मगाशी पण बघितला होता बरोबर आहे ड्रोन जेव्हा आपल्या डोक्यावर फिरत होता कोणाला भीती वाटत होती का सगळे सांगतात ना जरा इथे या इथे या ड्रोनचा आम्हाला पण आमचा पण फोटो काढा सांगतात ना सगळे आता हाच ड्रोन जेव्हा शेतकरी बांधव आपले दिल्लीच्या दिशेने चालत होते पंजाबमधले शेतकरी होते उत्तर प्रदेश मधले शेतकरी होते हरियाणामधले शेतकरी होते मागत काय होते शेतकरी एम एस पी स्वामीनाथन आयोग बरोबर आहे हमी भाव आणि अजून एक जे मागत होते ते म्हणजे ज्या मिनिटाला दोन वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल प्रधानमंत्री साहेबांनी टीव्हीवरून सांगितलेलं होतं की दोन काळे कायदे शेतीतले आम्ही मागे घेत आहोत सांगितलं होतं की नव्हतं त्यांनी सांगितलं होतं ना त्यांनी जेव्हा सांगितलं होतं आपल्याला अपेक्षा ही होती की ते काळे कायदे रद्द केले जातील खारिज केले जातील आणि फेकले जातील पण ते झालं नाही दोन वर्षापूर्वी ह्याच केंद्र सरकारने आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना देशभरातल्या शेतकरी बांधवांना जे वादे दिले होते जी वचनं दिली होती ती पुरी एक सुद्धा केली नाहीत आणि नंतर दोन वर्षानंतर शेतकरी बांधव जेव्हा पुन्हा एकदा मोर्चा घेऊन गेले दिल्लीकडे की तुम्ही जी वचनं दिली होती तुम्हीच वचनं दिली होती आम्ही कोणी मागितलं नव्हतं जे तुम्ही तुमच्या मुखातून तुम सांगितलेलं आहे ते तरी पूर्ण करा हे जेव्हा सांगायला निघाले होते शेतकरी शेतकरी काही अतिरेकी आहेत शेतकरी गुंड आहेत शेतकरी क्रिमिनल आहेत नाही आहेत पण हेच शेतकरी जेव्हा दिल्लीच्या दिशेने निघाले मोर्चा घेऊन निघाले त्या मिनिटाला शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला गेला मोठे मोठे रस्त्यात खेळे ठोकले गेले जे लडाख मध्ये जे चायना बॉर्डरवर झालं पाहिजे चायनीज लोकांना रोखायला चिनी लोकांना रोखायला जे झालं पाहिजे ते आपल्या शेतकऱ्यांना रोखायला केलं दिल्लीला जी जी काही पॅरामिलिटरी फोर्स असते काय ड्रोन आला हा ठीक आहे पण आता कळलं हा दाखवा जरा ड्रोनवर घ्या आणि मी सांगतो तसा फिरवा होऊ दे मला वाटतं भाजप आलं ड्रोनच उडायला तयार नाहीये आणि एकदा उडायला की जमीन आपल्या मध्ये येतच नाही कधी असो मूळ गोष्ट ही आम्ही जे तुम्हाला विचारतोय की जेव्हा आपला शेतकरी बांधव मोर्चा घेऊन निघतो आंदोलन करतो सांगतो आमच्या हक्काचं जे आहे ते आम्हाला द्या आम्हाला एम एस पी द्या आमच्या शेतमालाला भाव द्या खताची किंमत वाढत चालली आहे डिझेलची किंमत वाढत चालली आहे पेट्रोलची किंमत वाढत चालली आहे वीज चालली आहे आमचं कोणी ऐकत नाही असं जेव्हा सांगत दिल्लीकडे निघतो त्या मिनिटाला ह्या केंद्र सरकारमधून भाजपाचे लोक आपल्या शेतकऱ्यांना ज्यांना आपण अन्नदाता मानतो आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे अन्नदाता देवो भव म्हणजे तुम्ही आमच्या देवासारखे आहात तुम्ही जर काही पिकवलं ना तर आम्ही शहराकडे काय खाणार हे जे आमच्या म्हणत असतं तेच केंद्र सरकार आज ह्याच अन्नदात्याला अतिरेकी बोलायला निघालं माओवादी बोलतं अर्बन नक्सल बोलतं लाठी चार्ज करताना हा जो ड्रोन फिरवला ना तुमच्यावर जो मी तुम्हाला सांगतोय ह्या ड्रोन मधून आश्रुधूर कितीकडच्या शेतकऱ्यांना सोडले हे दुर्दैव आज आपल्या देशाचं आहे हे जरा तो दुसरा माईक बंद करा ना कुठचं ऐकू येतोय हो कोणाकडे तो माईक दुसरा माईक इथे कुठेतरी हे नाही येत थोडा आवाज माझा कमी करा म्हणजे माझा आवाज दाबू नका दाबू शकत नाही कोणी अडीच वर्ष मिंदेंपासून सगळ्यांनी दाबायचा प्रयत्न केला मीच त्यांना दाबून ठेवलंय असो हे जे ड्रोन मधून आश्रुधूर सोडलेले आहेत तुम्हाला आज वाटतंय का की हे सरकार केंद्र सरकार भाजपा हे तुमचं सरकार आहे आज जे शेतकरी इथे बांधव बसलेले आहेत दोन हजार चौदा मध्ये त्यावेळेचे जेव्हा उमेदवार होते प्रधानमंत्री पदासाठी लढत होते पाच एफ सांगितलं होतं बरोबर ना फार्म टू फॅब्रिक फॅब्रिक टू फॅशन फॅशन टू फॉरेन वगैरे असं काही काय सांगितलं आला ड्रोन सा हा आता मी सांगतो तसं न्या थोडं जवळ नाही लोकांच्या लोकांमध्ये न्या लोकांमध्ये न्या ड्रोनला हा लोकांमध्ये न्या थोडं आता लोकांच्या थोडं जवळ न्या मागे मागे अरे माझा फोटो काढू नको रे तिथे ने तिथे ने हा आता जवळ न्या भीती वाटते का कोणाला नाही ना आता विचार करा ह्याच ड्रोन मधून तुम का आती है? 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 जर तुमच्यावर आश्रू धोर सोडला असतं सरकारनी तर काय वाटलं असतं भीती वाटली असती ना काय माझ्या देशातला शेतकरी हा अतिरेकी आहे माझ्या देशातला शेतकरी हा नक्सलवादी आहे माझ्या देशातला शेतकरी हा अर्बन नक्सल आहे ह्या शेतकऱ्यांशी जर आपण नीटपणे बोललो त्यांचं ऐकलं त्यांच्या मनातलं जे दुःख आहे त्रस्त ज्याच्यामुळे आहेत ऐकून घेतलं तर शेतकरी बांधव समजून घेतो आणि आपलं समजतो ठीक आहे ड्रोन आता बाजूला न्या आणि ह्याच्याच हीच जी भाजप आहे जी आता आज आपल्या राज्यामध्ये आता ड्रोन मागे नाही ना बस झालं ठीक आहे नाही मागे खालती आता हीच जी भाजपा केंद्र सरकारमध्ये बसून आपल्या शेतकऱ्यांवर अत्याचार करते लाठीचार्ज करते आश्रदूर सोडते गोळीबार करते हीच भाजपा जी सत्ता काबीज करून आपल्या राज्यात बसलेली आहे तुम्ही मला सांगा गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा गारपीट झाली आहे अवकाळी पाऊस झालाय अतिवृष्टी झाली असेल कधीही भाजप तुमच्या मदतीला आली आहे हे hey, राज्य सरकार जे घटनाबाह्य सरकार आहे गद्दारांचं सरकार आहे पक्ष चोरणाऱ्यांचं सरकार आहे कधीही मदतीला आलं बांधावर कधी आलं तुमच्या बांधावर त्यांचे मोठे मोठे होर्डिंग लागतील कटआउट लागतील बॅनर लागतील पण ते कधी दिसणार नाहीत कारण त्यांना महाराष्ट्र हा आपला कधी वाटतच नाही महाराष्ट्राची प्रगती जेव्हा होते जेव्हा आपल्या शेतकरी बांधाची प्रगती होते चांगले सुवर्ण दिवस येतात त्यांच्या पोटात पोटदुखी होते कारण त्यांना वाटायला लागतं अरे बापरे महाराष्ट्र प्रगती करेल तर आमचं इतर राज्य काय करणार आमचं गुजरात काय करणार आमचं केंद्र सरकार काय करणार कारण हे कोणी लोक हे आपले नाही आहेत हे तुम्ही लक्षात घ्या आणि ह्याच्याच विरोधात तुम्ही जर विचार केलात तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस जेव्हा आपलं सरकार होतं शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सगळे मित्र पक्ष जेव्हा आपण एकत्र होतो महाविकास आघाडीचं सरकार होतं उद्धवसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते दोन लाखापर्यंत जी कर्जमुक्ती आपण करणार सांगितलं होतं ते केलं की नाही केलं ती कर्जमुक्ती आपल्यावर पोचली की नाही पोहोचली उद्धव साहेबांनी जो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शब्द दिला होता मला अजूनही आठवत कर्जमुक्ती करणार आपलं नागपूरला जेव्हा अधिवेशन झालं ह्याच आपल्या नागपूरमध्ये तिथे उद्धव साहेबांनी विधानसभेत सांगितलं की मी माझा शब्द पूर्ण करत आहे जो शेतकरी बांधवांना मी शब्द दिलेला आहे की कर्जमुक्ती जी दोन लाखापर्यंत ज्यांचं ज्यांचं कर्ज आहे ती कर्जमुक्ती करून दाखवणार ती करून दाखवली आणि ती प्रत्येक पाड्यावर पोचली आपल्या बांध शेतकऱ्यांच्या बांधावर पोचली पोचली ना तेव्हा झालं होतं ना कर्जमुक्त कारण उद्धव साहेब आपण सगळे माझ्या मंचावर सगळे जे बसलेत आपली विचारधारा एकच आहे रघुकुल रीत सदाचली आहे प्राण जाय पर वचन न वचन आपण दिलं होतं आणि ते पूर्ण केलं मला आठवत जेव्हा कोविडचा काळ होता, होता अर्थचक्र बंद पडलं होतं आणि अर्थचक्र बंद पडल्यानंतर इन्कमचा कुठचाही सोर्स नव्हता पैसे राज्याचे वाढवायचे कसे तिजोरी भरायची कशी हा एका बाजूला विचार चालला होता पण दुसऱ्या बाजूला कोविडशी लढत असताना आपल्या शेतकरी बांधवात जेव्हा जेव्हा अतिवृष्टी झाली असेल गारपीट झाली असेल तेव्हा त्या त्या, त्या वेळेला आपण दो दोन हजार वीस मध्ये देखील साडे चौदा हजार कोटीची मदत आपण शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवली होती कधी दोन रुपयाचे कधी दहा रुपयाचे चेक नाही हे बोगस लोक जसे देतात तसे जी मदत ज्या पंचनाम्यामध्ये जशी असेल तशी उद्धव साहेबांनी पाहिलं आणि आपल्या सगळ्याच मित्रपक्षांनी पाहिलं की आपल्या शेतकरी बांधवांना आधार कसा आपण देऊ शकू ह्याला बोलतात सत्ता ह्याला बोलतात राजकारण ह्याला बोलतात समाजकारण आणि आज जी गरज आहे आपल्या बुलढाण्यातून दिल्लीपर्यंत आवाज पोहोचवण्याची ही ह्याचसाठी आहे कारण आपला आवाज ज्या तिथे सर्वभौम आपल्या देशाच्या पार्लमेंटमध्ये दे, संसदेमध्ये दे, जिथे कायदे बनतात माझ पाहतो मी कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कांद्याची जी काही होती निर्यात बंदी ती केली होती जिथे जिथे ह्या पॉलिसी बनतात जिथे जिथे ह्या योजना बनतात तिथे आपला आपल्यातून आवाज जाणं गरजेचं आहे आणि आपल्यातून जाणारा आवाज त्याचं उमेदवाराचं नाव काय तुम्ही मला जरा पुन्हा एकदा सांगा ऐकून जोरात ऐकू आलं का तुम्हाला अजून एकदा उद्या ठीक आहे पुढे जाऊन विचारतो आपलं चिन्ह कुठचं आहे मग सांगा नक्की कळलं ना चिन्ह कुठचं आहे कारण हे गरजेचं आहे जसं शेतकऱ्यांचा मोठा विषय आहे तसा तरुणांचा विषय आहे ठीक आहे मी आणि रोहित दादा आम्ही दोघेही आमदार म्हणून काम करत आहोत आम्हाला वाटतं की आम्ही आमच्या राज्यासाठी लढत आहोत झगडत आहोत जो युवा वर्ग आहे त्यांच्यासाठी लढत आहोत पण आज तुम्ही मला सांगा इथे विशीतली आणि तीशीतली पोरं किती आलं जरा हात वरती करा किती आलात जॉब आहेत का कोणाला इथे आहेत कोणाला तुम्हाला जॉब नाही पण मी आज जे शेतकरी बांधव इथे आलेत त्यांना विचारतोय तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या पुढची पिढी म्हणजे ही सगळी जी मुलं आमच्या वयाची जी मुलं आहेत तुमची त्यांनी शेतीत शेती करावी शेती करावी करा असं वाटतं कोणाला का नाही वाटतो भाव नाही बोला बोला काय नापिकीचे पैसे सर या आम्हाला दोन हजार रुपये एकवीस दोन हजार रुपये देऊन थट्टा मांडली शेतकऱ्याची मिंदे सरकारनं काय तुमचं नाव सतीश निकम कळंबेश्वर तालुका मेयकर ठीक आहे बघा एवढी तुम्ही हिम्मत दाखवली ईडी बीडी घरी पोचले तर आम्हाला सांगा आम्ही आहोत तुमच्या सोबत लढायला रोहित दादांनी लढाई दिली ईडी सोबत घाबरायचं नाही अजून कोणाला काय बोलायचं का नाही का नाही तुम्हाला वाटत मुलांनी यायला पाहिजे बोला दादा थांबा थांबा ऐकू त्यांना बोलू द्या कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही अतिवृष्टीची मदत भेटली नाही नाही भेटली ताई आपण सांगत होतात नाही ऐकून आलं काय थांबा सगळे शांत राहत ताईंचा आवाज चांगला आहे ते येईल आवाज इथपर्यंत ताई बोला तिथून बोला ठाकरे साहेबांच्या राज्यामध्ये कर्जमाफी झाली पण या या सरकारच्या राज्यामध्ये माझ्या नऊ एकर शेतीवर तीन लाखाचा बोजा सोडून मला कर्ज मिळाला नाही मी आत्मदहन करण्याचा निय अर्ज दिला आहे कलेक्टर ऑफिसला बघा गा। ताई घाबरू नका महाविकास आघाडी तुमच्या सोबत राहील आता हीच जी तुमची भावना आहे ना ह्याच्यासाठीच चा आपल्याला ह्या दिल्लीला पाठवायचं आहेच पण ह्याही पुढे तुम्हाला विचारतो जर तुमची मुलं मुली तुम्हाला वाटत असेल कृषी क्षेत्रात येऊ नाही शेती करू नाही तर आपल्याला पुढचा पर्याय कुठचा राहतो एम आय डी सी जॉब आता रोहित रोहितदानी जो प्रश्न विचारला तुम्हाला मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो गेल्या दोन वर्षामध्ये तुमच्या एमआयडीसी मध्ये असेल तुमच्या जिल्ह्यामध्ये असेल एक तरी नवा उद्योग आलाय का या महाराष्ट्रामध्ये एक तरी नवा रोजगार आलाय का मला तुम्ही सांगा जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आपण साडे लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली होती पण जो वेदांत वन शंभर टक्के आपण आपल्या राज्यात आणणार होतो पुण्यासह तळेगावला आणणार होतो तो या सरकारनी पाठवलं कुठे एअरबस टाटा जो आपण इथे मिहान मध्ये नागपूर मध्ये आणणार होतो तो पाठवला कुठे आणि मेडिकल डिवाइस पार्क जो रोह्यात येणार होता तो गेला कुठे पार्क जो आपण ट्रार्क सिटी मध्ये फायनल वानखेडे झाली असते तर जिंकलो असतो ना आपण महाज आमच्या इकडच्या स्थानिक मुलामुलींनी काय गुजरातला जायचं हा विषय आहे आज आपल्या राज्यामध्ये शेतकरी हैराण आहेत त्रस्त आहेत आत्महत्या वाढायला लागलेल्या आहेत सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही खताची किंमत वाढत चाललेली आहे उद्योग एक सुद्धा आपल्या राज्यात आल्याने जे येत होते आणि जे आहेत ते देखील गुजरातला पाठवत आहेत मग मा आमच्या महाराष्ट्राने काय पाप केलेलं आहे की केंद्र सरकारला गुजरात बद्दल एवढं प्रेम आहे आणि आमच्या महाराष्ट्राबद्दल एवढं राग त्यांच्या मनात आहे काय पाप आम्ही केलं गुजरातबद्दल माझ्या मनात काही वैर नाही भांडण नाही आमचं जे त्यांच्या हक्काचं ते मिळालं पाहिजे पण त्याच वेळेला जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळायलाच पाहिजे ही माझी भूमिका आणि ह्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे ह्यासाठी ही निवडणूक आपण लढत आहोत माझ्यासोबत तुम्ही राहणार की नाही आता तिसरा पर्याय तुम्हाला विचारतो कारण जास्ती वेळ मला खेचायचं नाही हे भाषण पण तिसरा पर्याय तुम्हाला विचारतो मी जर आपल्याला शेतीत यायचं नसेल ज्या आपल्याला जॉब मिळत नसेल तर मग आपण कुठे बघतो सरकारकडे बघतो ना नोकर भरतीसाठी आता तलाठी भरती जेव्हा होती परीक्षा किती मार्काची होती दोनशे एका मुलाला मिळाले किती मार्क दोनशे चौदा का ईव्हीएम वर त्यांनी परीक्षा दिली होती की काय हाच माझा प्रश्न आहे आमच्या मुला जायचं कुठे आमच्या तरुण पिढीने जायचं कुठे आज प्रश्न हा मी तुम्हाला जेव्हा विचारतो तेव्हा एकच ह्याला उत्तर आणि उत्तर ह्याचं राजकीयच आहे राजकीय उत्तर म्हणजे आपल्याला केंद्र सरकारला बदलायलाच लागेल आणि आपल्या हक्काचं सरकार आणायला लागेल आपल्या हक्काचं सरकार आणायला लागेल येत्या काही दिवसांमध्ये प्रचार वाढत जाईल तापमान जसं वाढत चाललं मी कार्यकर्त्यांना विनंती करीन प्रचार करत असताना पाणी पीत जा गमचे घालत जा स्वतःची काळजी घेत जा कारण तुम्ही तुमची काळजी घेतली तरच तुम्ही तुमच्या देशाची आणि जिल्ह्याची काळजी घेऊ शकाल ही माझी भूमिका आहे पण आज इथे महिला देखील मला मोठ्या संख्येत दिसत आहेत आज मला तुम्ही सांगा महिलांना तरी सुरक्षित वाटतय का आज ज्या राज्यामध्ये दोन लोक असे आहेत मंत्रिमंडळामध्ये एकाने महिलेला महिला खासदाराला सुप्रियताईन भयानक शिवीगाळ केली कॅमेऱ्याच्या समोर केली के इंटरव्ह्यू मध्ये केली त्या मंत्र्याला खरं गेट आऊट करून काढून टाकायला पाहिजे होतं त्या मंत्र्याला अजून त्यांनी त्या मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे एका मिनिटासाठी विसरून जाऊया आपण की त्या सुप्रियताई महिला नेत्या आहेत महिला खासदार आहेत महिला तर आहेत सुषमाताईंना शिवीगाळ झालेली आहे एका बोला दादा बोलणार ना तुम्हाला बोलायचं का या दादा पुढे काय सांगायचं ईडी आणि दादा थांबा बोला साय खाते हे बाब आपल्या या देशात पंधरा लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याला खात्यात टाकतो म्हणे पाच रुपये टाकले का पण झालं हे भाऊ बोलून राह मागा इडी त्या तो अरिंद केजीवाला त्याच्या मागा इडी माय मागा इडी लावली तर हा माणूस सक्षम आहे आमच्या नित्यांना फोर्ट हजार आहेत त्याच्या मागा इडी लावून राहिले ते पन्नास खोके घ्या म्हणे व त्या पोळ आला घेतले नाही बाकीचे खोके घेऊन गेले मी गजान देशमुख वाणखेडचा बोलतो मर्याला तयार आहे पण नरेंद्र भाऊ खेळकरले व्हिडिओ करू माझ्या आर्थिक परिस्थिती माझू का सांगितलं बसेल त्यानं मला दोन शब्द बोलायला आले शेतातून येऊन राहिल मी आणलं ताई काय बोलत हा जयंद्रा सूर्य डमी पत्रिकावर वोटिंग घ्या तुम्ही लिडरला ऐकून नाही राहिले तर मला पेटीचा अर्ज गाळ केला माझं दोनच एकर शेती आहे भो या भाजप वाले न आता त्या स्वाती काही वाक्य करले विचारून घ्या खोट चिंत माई पोर की शाळेत आहे जय महाराष्ट्र जय हिंद संभळ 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 बघा ही, ही जनतेची भावना आहे आणि ही जनतेची भावना देशभरात आहे आज मी इथे महिलांना देखील सांगत आहे जी भाजप आहे हा असा एक पक्ष आहे एक तुम्हाला महिला आठवत असेल बिल्किस बानो नावाची आठवतो ना शिवसेनेची जी भूमिका आहे वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जी संस्कृती आहे ती आपल्याला एकच शिकवण आहे की बिल्किस बानोवर ज्याचा रेप केला तुम्ही पाहिलं असेल हे जरा इथे शांतवाना ना बिलकीस बानोचा ज्यांनी रेप केला त्यांना गुजरात सरकारनी सोडवून बाहेर आणली त्यांची आरती ओवाळली हे मान्य आहे कोणाला आज जर तिथे शिवसेना असती जर त्यांनी रेप कोणाचाही केला असेल त्या महिलेची जात पात धर्म काही असेल ज्यांनी रेप केला जे अत्याचार त्यांना फासावरच चढवलं पाहिजे ही आपली भूमिका आहे ह्याला बोलतात मर्यादा पुरुषोत्तम आणि आज जेव्हा आपण ह्या लढाईला निघालेलो आहोत तुमचं शस्त्र हे एकच आहे तुमचं एक बोट बोट हे इतिहास घडू शकतं तुमचं बटन जे दाबायचं आहे ते तुम्हाला माहिती कुठचं बटन आहे माहिती कुठचं बटन आहे माहिती कुठचं बटन आहे मशाल आणि म्हणून उद्धव साहेबांनी जो दिल्लीत नारा दिला तो पुन्हा एकदा देऊया अबकी बार भाजपा तडीपार अबकी बार अबकी बार जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट